तर साहजिकच या भेटीची सगळीकडे चर्चा रंगली, उत्सुकता होती. मात्र या भेटीमध्ये town planning संदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण मांडल्याचं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. अनेक मुद्द्यांना त्यांनी हात घातला, अनेक समस्यांकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. भेटीनंतर पत्रकार परिषद घेत राज ठाकरेंनीच या संदर्भातलं सविस्तर उत्तर दिलं. town planning संदर्भातली भेट होती, एक छोटा आराखडा मुख्यमंत्र्यांना दिला असं राज ठाकरे म्हणाले. यावेळी अनधिकृत parking, मुंबईत येणाऱ्या परप्रांतीयांचे लोंढे, कबुतरं अशा अनेक विषयांवर राज ठाकरेंनी भाष्य केलं.
काही महत्त्वाच्या विषयांवरती मी त्यांच्याशी बोलत होतो आणि साधारणपणे त्याचा एक कशा प्रकारे आराखडा आखता येईल, town planning आणि या सगळ्या गोष्टी ह्या माझ्या तशा आवडीचे विषय आहेत. या शहरांमध्ये काय प्रकारची सिस्टीम असली पाहिजे, कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजे, कुठे लावल्या पाहिजे, डबल parking करत असतात, नो पार्किंगमध्ये लावत असतात, कुठेही लावत असतात. आणि त्या दृष्टिकोनातनं मी एक छोटासा आराखडा आज मी मुख्यमंत्र्यांना दिला. त्या प्रकारे आत्ता तिथे mumbai police कमिशनर, त्याच्यानंतर मला असं वाटतं ट्रॅफिकचे जॉईंट सी पी Kumbhare साहेब, अशा सगळ्या लोकांना तिकडे बोलवलं होतं.
Anil Kumbhare.